हॅलो नमस्कार, Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर इकडे काय चाललं आहे, तर इकडे थोडे लाईटिंग करायची चाललेली आहे, डेकोरेशन करायचं चाललं आहे. तर आता जसं जमेल तसं करणार आहे, जसं सुचतं आहे तसं. तर रात्रीचंच डेकोरेशन वगैरे करायचं चाललं आहे. थोडंसं लाईटीच्या माळा लावायला म्हटलं तर वाजलेत किती बघा, तर रात्रीचा एक वाजलेला आहे. आणि इकडे लाईटिंग्स वगैरे लावायचे चालले आहे. तर म्हटलं की थोडेसे लाईट वगैरे लावून द्या म्हटलं इथं, कारण सकाळी जर हे करायचं म्हटलं तर खूप जास्त उशीर होऊन जाणार आणि पुन्हा मग पूजा वगैरे करायला खूप जास्त उशीर होईल. तर म्हटलं रात्रीच लावून घ्यावं. आणि इकडे लाईटिंग वगैरे सगळे लावून झालेले आहे. आता थोडंसं तुम्हाला असं थोडं मेसी टाईप वाटेल, पण रिअलमध्ये दिसायला खूप छान दिसत होतं. कारण की आत्ता असं वाटतं आहे की गुंता झाल्यासारखं वाटतंय, पण तसं नाही आहे. खूप छान आणि मस्त दिसत होतं. जसं आपण मंडप बनवतो ना, तर त्या टाईपमध्ये दिसत होतं आणि रिअलमध्ये खूप छान दिसत होतं आणि खूप मस्त वाटत होतं. तर लावून झाल्याच्यानंतर असं वाटलं की स्वामी महाराजांचा प्रकट दिन चालू झाला आहे. ॲक्च्युली चालूच झालेला होता, कारण एक वाजलेला होता. आणि जेव्हा सकाळी स्वामी महाराजांनी इकडे स्थापन केलं, पूजा केली, तेव्हा या लाईटीची शोभा खूप जास्त वाढली. तर काल स्वामींचा प्रकट दिन होता, तर त्या कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शुभेच्छा दिलेल्याच आहेत, पण आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. आणि हा दुसरा दिवस उजाडलेला आहे. स्वामी महाराजांच्या अभिषेकाची तयारी झालेली आहे. मी तीन प्रकारचे अभिषेक बनवलेले होते. त्याच्यामध्ये होतं पंचामृत, केशरयुक्त चंदन, अष्टगंधाचा अभिषेक होता आणि हळदीचा अभिषेक बनवून घेतला. पुन्हा मी इकडे सगळी तयारी करून घेतली आणि आता दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहे. दिव्यांची पूजा करून घेतली, कारण कोणतीही पूजा करताना दिवे पहिल्यांदा प्रज्वलित करावे लागतात. तर आता दिव्यांची पूजा झाली. स्वामी महाराजांची मूर्ती तामणात ठेवून घेतलेली आहे अभिषेकासाठी. पण अगोदर स्वामींना बोलावणं केलं, त्यांना प्रार्थना केली, त्यांच्याजवळ माफी मागितली आणि त्यांना अभिषेकासाठी या म्हणून त्यांना हाक मारली, बोलवलं त्यांना. आणि नंतर मी अभिषेक करायला सुरुवात केली. तर अभिषेक करताना आपल्याला सगळ्यात अगोदर स्वामींच्या मूर्तीवरती पाच पळ्या का होईना पण पाणी घालायचं असतं आणि नंतर जो काय आपण अभिषेक करणार आहोत तो करायचा असतो. तर पहिल्यांदा मी पंचामृताचा अभिषेक करून घेतला पाणी घातल्याच्या नंतर. तर आता पंचामृताचा अभिषेक करताना पंचामृत म्हणजे दूध, दही, साखर, तूप, मध हे घालून मिक्स करायचं. तो एक तुळशीचं पान टाकायचं आणि त्याचा अभिषेक करायचा. पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर मी केशरयुक्त चंदन, अष्टगंधाचा अभिषेक करून घेतला आणि तो झाल्याच्यानंतर पुन्हा मी हळदीच्या पाण्याचा अभिषेक करून घेतला महाराजांना. तर आता महाराजांना सगळे अभिषेक करून झालेले आहेत आणि आता पुन्हा मी पाण्याचा अभिषेक महाराजांना केला आणि महाराजांची मूर्ती मी छान अशी धुवून व्यवस्थित घेतली, कारण की आता आपल्या महाराजांना ग गळती लावून अभिषेक करायचा आहे. तर महाराज किती छान दिसत आहेत, गोड दिसत आहेत, किती सुंदर दिसत आहेत बघा. तर आता महाराजांची मूर्ती मी पुन्हा धुवून घेतली आणि पुन्हा तामणामध्ये ठेवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला महाराजांची गळती लावून अभिषेक करायचा आहे. तर त्याच्या अगोदर गळती लावायच्या अगोदर मी इकडे स्वामी स्तवन वाचून घेतलं, कारण आता जी काही सेवा करायची आहे महाराजांची तर त्याच्या अगोदर आपल्याला स्वामी स्तवन वाचावं लागतं. तर आता गळती लावायच्या अगोदर मी स्वामी स्तवन वाचून घेतलं आणि नंतर गळती लावून मी पुढच्या सगळ्या सेवा चालू केल्या. तर गणपत गणपती अथर्व शीर्ष, पुरुष सूक्त, श्री सूक्त, रामरक्षा आणि पवमान स्तोत्र हे सगळं वाचून घेतलं आणि गळती लावून महाराजांचा छान असा अभिषेक करून घेतला. तर ही सेवा सगळी तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि महाराजांचा छान असा अभिषेक झाल्यानंतर महाराजांची यथाशक्ती जशी मला जमेल तशी आणि महाराजां जसे मला सांगतील तसे मला महाराज बुद्धी देतील तशी मी महाराजांची सेवा केली आणि पूजा केलेली आहे. महाराजांना इकडे स्थानपन्न केलेलं आहे आणि महाराजांची खूप छान अशी पूजा झाली. महाराजांना बेसनच्या लाडवाचा आणि मनुक्यांचा नैवेद्यसुद्धा मी दाखवलेला आहे, पण महाराजांसाठी पंचपक्वानाचा नैवेद्य अजून मला बनवायचा आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला तर चला आता वेळ झालेली आहे नैवेद्य बनवण्याची, कारण आता मी आले आले आहे किचनमध्ये. तर आता महाराजांसाठी आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे आणि तोही पंचपक्वान नैवेद्य बनवायचा आहे. तर पंचपक्वान म्हणजे काय, साधं सिंपल आहे, पण आपण जो काही नैवेद्य रोजच बनवतो त्यालाच आपण पंचपक्वान म्हणायचं. तर आणि का कोणते कोणते पदार्थ मी आज बनवणार आहे तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आता मी दोन भाज्यांना फोडणी एकत्र देते. एका साईडला पॅन ठेवलेला आहे आणि एका साईडला कढई ठेवली. तर कढईमध्ये पण मी फोडणी घातले, लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचा मसाला घातलेला आहे भाजायला. तर आता तो भाजतोच आहे, त्याला थोडा वेळ लागणार, म्हणून मग म्हटलं की पॅनवरती आता दुसरी भाजी बनवून घ्यावी. तर पॅनवरती मी तेल घातलं, तेलाला थोडंसं गरम केलं, लसूण आणि कांदा त्याची फोडणी केलेली आहे. दोन्ही भाजलं की मी घरचंच आपलं जे तिखट असतं ते घातलं आणि पॅनमध्ये मी घेवड्याच्या शेंग्याची भाजी बनवून घेतली, जी की भाजी खूप जास्त महत्त्वाची आहे महाराजांच्या नैवेद्यामध्ये. तर फरसबीची भाजी मी इकडे बनवून घेतली आणि ती भाजी मी अगदी वाफेवरती बनवून घेतली. जेव्हा आपण फरसबीची घेवड्याच्या शेंगेची भाजी वाफेवरती बनवतो ना तर खूप जास्त अजून टेस्टी लागते. तर तुम्ही म्हणाल कांदा लसूण मसाला घाल मसाला पण आणि कांदा लसूण घालून तुम्ही हा नैवेद्य बनवताय तर कसं, तर कांदा लसूण नाही घातला पाहिजे. पण असं काय नाही आहे, जेव्हा तुम्ही कोणतंही पारायण करता म्हणजे गुरुचरित्राचं पारायण किंवा मग दुसरं कोणतंही पारायण, तेव्हा कांदा लसूण वर्ज्य असतो, अजिबात वापरायचा नसतो. पण या नैवेद्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला तरीसुद्धा चालतो किंवा कांदा लसूण घातला तरीसुद्धा चालतो. तर आता मी कांद्याची भजीसुद्धा बनवणार आहे, जे की महाराजांना खूप जास्त आवडतात. तर सुरुवात केलेलीच आहे कांदा भजी बनवायला. आणि फरसबीची भाजी बनवून झाल्यानंतर मी फ्लावर वाटाण्याची भाजी बनवून घेतली. नंतर जी आपण बाहेर हॉटेलमध्ये बटाट्याची भाजी खातो पातळवाली पुऱ्यांसोबत, तर ती पण भाजी बनवून झालेली आहे. तीन भाज्या बनवून झाल्या, भात बनवून झाला, वरण बनवून झालेलं आहे. आणि नंतर मग मी आता भजी तळत आहे. भजी तळायच्या अगोदर मी पापड तळून घेतलेले आहेत. आणि आता भजी तळून झाले की मग मी लास्टला पुऱ्या बनवणार आहे. आणि पुऱ्या बनवून झालं की महाराजांचं नैवेद्याचं ताट मी तुम्हाला दाखवतेच. तर बघा इकडे आहे आपल्या महाराजांच्या नैवेद्याचं ताट सजलेलं आहे, पंचपक्वानांचा नैवेद्य आलेला आहे. तर इथे आहे पातळ बटाट्याची भाजी, त्याचबरोबर आहे फ्लावर वाटाण्याची भाजी, तिकडे आहेत कांद्याचे भजी, वरण भात आहे, लिंबाची फोड पण आहे, दही भात आहे आणि बाजूला आहे आम्रखंड आहे, त्याच्या बाजूला उडदाचा पापड आहे आणि आहेत पुऱ्या. आणि इथे बघाल तर इथे आहे घेवड्याची शेंगेची भाजी, ती की जास्त महत्त्वाची असते नैवेद्यामध्ये. आणि असं आहे आपल्या महाराजांचं पंचपक्वानांचं ताट. तर चला आज आपण महाराजांना नैवेद्य दाखवूया. आणि नैवेद्यामध्ये मी गोड म्हणाल तर आम्रखंड आणि सकाळी बेसनच्या लाडवाचा नैवेद्य दाखवलेला होता. तर असं आहे आजचं नैवेद्य. तर आता महाराजांना नैवेद्य दाखवून वगैरे घेतला आहे. तर आज महाराजांनी माझ्या मनातली घालमेल दूर केली. आज महाराजांचा खूप जास्त छान असा अनुभव त्यांनी दिला, प्रचिती दिली आणि ते पाठीशी आहेत हे सांगितलं. माझ्या जीवनामध्ये, आमच्या सगळ्याच्या जीवनामध्ये जी काही गडबड घोटाळा चालला आहे तर त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे आज. आणि मी खूप जास्त त्यांची ऋणी आहे की ते सदैव आमच्यासोबत आहेत आणि असणार आहेत. आणि आता मी काय सांगू, काय सांगू शकत नाही. जर सांगता आलं असतं तर बरं झालं असतं. तर असो, उद्या पुन्हा भेटेन. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth.